मावळमध्ये कोरोनाबाधित रुग्णाला घरी घेऊन जाण्यात आलंय अशी धक्कादायक माहिती समोर येते. एवढंच नाही तर आपल्या नातेवाईकाला रुग्णालयातून कोरोना झालेला असतानाही घरी घेऊन जाण्यापूर्वी इथे उपस्थित असलेल्या डॉक्टरला सुद्धा धमकावण्यात आलं. रुग्णाला घरी नेऊन रेमडेसिवीर इंजेक्शन देण्याची मागणी करण्यात आली आणि नातेवाईकांच्या मागणीनं रुग्णालय सुद्धा हैराण झालं. नातेवाईकांच्याकडून डॉक्टरला शिवीगाळ करण्यात आले, धमकावण्यात आले. या सगळ्या संदर्भात आता देहूरोड पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मावळच्या सदर रुग्णालयामध्ये संत तुकाराम हॉस्पिटलमध्ये दाखल केलेला हा रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण होता, पण संध्याकाळनंतर या रुग्णाचे नातेवाईक आले आणि इथे ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांना धमकावून आपल्या रुग्णाला घरी घेऊन गेले. अनिस शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अनिस, काय हे प्रकरण?
काल रात्री 10 वाजल्याचा हा प्रकार आहे. देहूरोड येथील संत तुकाराम हॉस्पिटलमध्ये एक 65 वर्षीय महिलेवर, कोरोनाबाधित महिलेवर उपचार सुरू होते. रेमडेसिवीर हे औषध जे आहे, जे इंजेक्शन जे आहे, हे रुग्णाला आणण्यासाठी डॉक्टरांनी नातेवाईकांना सांगितले होते. त्यानुसार नातेवाईकांनी हे इंजेक्शन रुग्णालयात आणून दिले, परंतु हा अट्टहास धरला की हा इंजेक्शन आमच्या समोरच द्या. परंतु हे संपूर्ण हॉस्पिटल हे कोविड असल्याने रुग्णाच्या नातेवाईकाला दवाखान्यात येण्यासाठी डॉक्टरांनी मनाई केली होती. हा राग मनात धरून त्या रुग्णाने दवाखान्यात गोंधळ घातला आणि पेशंटला जे आहे ते आपल्या सोबत जबरदस्तीने घेऊन गेल्याचा प्रकार डॉक्टरांनी संपूर्ण सांगितला आहे. या संपूर्ण प्रकरणासंबंधी जे रुग्णालय प्रशासन आहे त्यांनी देहूरोड पोलिसात धाव घेतली आणि रात्री देहूरोड पोलिसांनी घटनास्थळीवर येऊन त्या रुग्णांचा आणि त्या नातेवाईकाचा तपास सुरू केलेला आहे.
अनिस, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता बातमी बेफिकीर आणि बेजबाबदार मुंबईकरांची. कोरोनाचा संसर्ग दिवसेंदिवस झपाट्यानं वाढतोय. दररोजचे आकडे हजारोंच्या पार जात आहेत. असं असतानाही तो रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून काही महत्त्वाचे नियम आणि निर्बंध लागू करण्यात आले. पण या सगळ्या निर्बंधांना आणि नियमांना झुगारून काय मुंबईत सुरू आहे तुम्हीच पहा. तुमच्या टीव्ही स्क्रीनवरची ही दृश्य मुंबईतल्या दादर इथली आजची दृश्य आहेत. भाजी मंडईतली, दादर इथल्या भाजी मंडईमध्ये आणि फुल मार्केटमध्ये जमलेली ही जबरदस्त गर्दी मुंबईकरांनी हे नियम धाब्यावर बसवल्याचीच प्रचिती देते. एकीकडे कोरोना नियंत्रणात आणण्यासाठी गर्दीची ठिकाणं टाळण्याचं आवाहन प्रशासनाकडून सातत्यानं करण्यात येत आहे, पण प्रशासनाच्या या आवाहनाला, आदेशाला केराची टोपली दाखवली जाते.
नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की कृपया अशा इतक्या गर्दीच्या ठिकाणी जायचं टाळा. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत दादरहून याच परिसरातून. प्रणाली, दादरचं मार्केट तर सगळ्यांनाच माहिती आहे, अगदी बोरिवलीपासून लोक दादरला येतात फुलं घ्यायला आणि भाजी न्यायला. पण आता उद्यावर संचारबंदी आली, शनिवार रविवार संचारबंदी असणार आहे, एवढी गर्दी करतात काय लोक?
मिलिंद सर, आपल्याला माहिती आहे की दादरचा हा बाजार जो आहे तो मुख्य बाजार आहे आणि छोटे जे विक्रेते आहेत मग ते अगदी दहिसरपासून ते इकडे मुलुंडपर्यंतचे, ते हा सगळा जो बाजार आहे तो दादरमधून करून जातात. त्याच्यामुळे आणि आता पुढचे 2 दिवस जे आहे ते संचारबंदी असणार आहे, कंप्लीट लॉकडाऊन असणार आहे आणि त्याच्यामुळे ही सगळी लोकं जी आहेत ती भाजी घ्यायला आलेली आहेत, जेणेकरून त्यांच्याजवळचा जो भाजीपाला आहे तो पुढचे 2 दिवस सुद्धा विक्रीसाठी त्यांना टिकवता येईल. परंतु आपण पाहतोय की सातत्यानं हे चित्र आजचंच नाही तर हे दररोजचं चित्र आहे. आपण पाहतोय की दररोजच इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी होतीये. मुंबई महापालिका या बाजाराला 2 भागांमध्ये विभाजित करण्याचा किंवा शिफ्ट करण्याचा विचार करती आहे, परंतु अजून त्या दृष्टीनं पावलं जी आहे ती उचलण्यात आलेली नाही. तुर्तास तसा विचार केला जातोय आणि त्याच्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी होते. मुख्य म्हणजे ही गर्दी तर होतेच होते, पण त्याचबरोबर इथे जे व्यवहार केले जातात त्या व्यवहारामध्ये एकमेकांपर्यंत आवाज पोहोचत नाही म्हणून अनेक जण हे मास्क खाली करून एकमेकांशी संवाद साधत असतात आणि हे बहुतेक सगळे किरकोळ विक्रेते आहेत. आजच्या म्हणजे घरगुती घेण्यासाठी येणाऱ्या लोकांची संख्या जरी कमी असली तरीही हे किरकोळ विक्रेत्यांची संख्या मात्र खूप जास्त आहे. महानगरपालिकेनं आता या संदर्भामध्ये काहीतरी कडक पावलं उचलणं गरजेचं आहे, कारण ही गर्दी काही एका दिवसाची नाही.
प्रणाली, हे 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 सगळं लोकांचं एकत्र येणं किती धोकादायक आहे. म्हणजे इथला एक भाजीवाला 20 किलो भाजी घेऊन उपनगरामध्ये ती विकत असेल तर तिथे त्याला किमान 20 लोक भेटत असतील, त्यातला एक जर का कॅरियर असेल कोरोनाचा तर तो 20 जणांपर्यंत किमान त्याचा फैलाव करू शकतो. आता 2 पोलीस गाड्याही जाताना दिसल्या, पोलीसही काही बजावत नाहीत का?
अगदी खरं आहे मिलिंद सर जे तुम्ही सांगतायत. नाही, थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी येऊन पोलिसांनी जरा इथली गर्दी थोडी कमी केलेली आहे. आता आपण पाहतोय की थोडीशी गर्दी कमी झालेली आहे, परंतु ही जी कारवाई आहे साधारणतः 9 वाजेनंतर किंवा 9, 8:30च्या सुमारास केली जाते. त्यापूर्वी मात्र इथे मोठ्या प्रमाणावर भाजी खरेदी करण्यासाठी लोक येत असतात आणि जसं तुम्ही म्हणालात की एक माणूस जो शेकडो जणांना जे आहे ते बाधित करू शकतो आणि ती परिस्थिती नक्कीच नाकारता येत नाही. म्हणूनच जरी हा मोठा व्यापार असला किंवा जरी हा मोठा बाजार असला तरी सुद्धा त्याला आता टप्प्याटप्प्यामध्ये करणं किंवा त्याला शिफ्ट करणं हे अतिशय गरजेचं आहे. अन्यथा इथे होणारी जी गर्दी आहे ती टाळणं अतिशय कठीण आहे, कारण भाजीपाला आणि भाजी ही अत्यावश्यक वस्तूंमध्ये मोडते आणि त्यामुळे इथं हा बाजार दररोज अशाच पद्धतीनं सुरू आहे.
प्रणाली, आपण किमान इतकी तरी अपेक्षा करू शकतो. काही दिवसांपूर्वी महापौरांनी इथे भल्या सकाळी भेट दिली होती, लोकांना काही तंबी दिली होती, काही लोकांना मास्क दिले होते, काही जणांना दंड आकारला होता. आपण किमान इतकी तरी अपेक्षा करूयात की ठीक आहे, भाजी ही अत्यावश्यक गोष्ट आहे, दररोजच्या जेवणाचा अपरिहार्य भाग आहे, पण लोक किमान पक्षी मास्कचा तरी वापर करतील. प्रणाली, तुर्तास धन्यवाद आणि बाहेर.